Gopichand Padalkar विरुद्ध जयंत पाटील हे राजकारण सध्या पेटलेलं आहे. काल सांगलीमध्ये भाजपची इशारा सभा झाली, त्याच्या एक दिवस आधी आरेवाडीच्या बिरोबाबनात पडळकरांची सभा झाली. पडळकर आता शांततेत घेतील असं बोललं जात होतं, पण इथल्या सभेत पडळकरांनी पुन्हा आक्रमक भाषा वापरली. तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलंय सांग असा जाबच त्यांनी जयंत पाटलांना विचारत मला गोप्या म्हणता तर तुमचा उल्लेख जयंत्या केला तर काय चुकलं असं गोपीचंद पडळकर म्हणाले. त्यानंतर काल भाजपची इशारा सभा झाली, ज्याचं नेतृत्व चंद्रकांत पाटील करत होते. पण या सभेतली दोन वाक्य खूप महत्वाची आहेत. चंद्रकांत पाटील हे जयंत पाटलांचे सर्व घोटाळे बाहेर काढणार असं म्हणत असताना दोन वाक्य म्हणाले. यातलं एक वाक्य, तुमचं खरं दुखणं काय आहे माहितीये का? गावगाड्यातला साधा माणूस आरक्षणानं सरपंच होऊ लागला, तो खुर्चीवर बसू लागला. आणि दुसरं वाक्य होतं, किती दिवस तुमच्या गाड्यांच्या मागं लोक पळणार, आता बास झालं, ही लोक तुम्हाला तुमच्या गाड्यातून एक दिवशी ओढून बाहेर काढतील. खरं तर ही वाक्य यासाठी महत्वाची आहेत की आता जे काही चालू आहे त्यामागचं खरं राजकारण सांगणारी ही दोन वाक्य आहेत. कृष्णेच्या खोऱ्यात होणारं राजकारणाचं स्थित्यंतर, इथल्या राजकारणाचा बाज आणि पडळकर विरुद्ध जयंत पाटील या सध्या दिसणाऱ्या राजकारणामागे गेल्या कित्येक वर्षांचा संघर्ष सांगणारी ही दोन वाक्य आहेत. आपण असं नेमकं का म्हणतोय? वरवर दिसणाऱ्या जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर यांच्या संघर्षाच्या मागचं मूळ नेमकं काय आहे? मुळात कृष्णा खोऱ्याचं राजकारण आत्ताच का पेटलंय, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तर सांगली जिल्ह्याचं राजकारण हे शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, नागनाथ अण्णा नायकवडी, जीडी बापू लाड यांच्या प्रभावातनं सुरू झालं. पण नाना पाटील असू देत, जीडी बापू लाड असू देत व नागनाथ अण्णा, ही ब्रिटिशांविरोधात लढलेली विस्थापित माणसं. ही माणसं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली नव्हती. या लोकांच्या मागे मोठा जनसमुदाय देखील उभा राहिला. पण या राजकारणातनं एकट्या वसंतदादा पाटलांनी आपला जम बसवला. दुसरीकडं याच कृष्णा खोऱ्यातनं काँग्रेस अंतर्गत पहिल्या पिढीतल्या शिक्षित नेत्यांचा देखील प्रवेश झाला. यामध्ये प्रमुख नावं होती यशवंतराव चव्हाण, राजाराम बापू पाटील. काँग्रेस अंतर्गत सहकार, सहकारातनं संस्था, पाण्यामुळं ऊस शेती आणि ऊसामुळं दुग्ध संस्था असा जम या भागाचा बसला. त्यातूनच मग हे नेते या भागात प्रस्थापित म्हणून समोर आले. सांगली जिल्ह्यात दादा आणि बापू ही दोन घराणी मातब्बर झाली, प्रस्थापित झाली. त्यांच्यासोबतच तासगावमध्ये दिनकर पाटील, विट्यामध्ये हनुमंत पाटील अशी लोक तयार झाली. ही प्रस्थापितांची पहिली पिढी. यातल्या काही नेत्यांना विस्थापित नेत्यांनी दूर केलं, जसं की देशमुखांचं वर्चस्व पतंगरावांसारख्या तरुणानं संपुष्टात आणलं.
दिनकर पाटलांचं वर्चस्व RR पाटलांनी संपुष्टात आणलं. सांगलीमध्ये वसंतदादा घराण्याला संभाजी पवार हे आव्हान देऊ लागले. पण सरसकट या प्रस्थापित घराण्यांचा पराभव झाला असं म्हणता येत नाही. राजाराम बापूंचे सुपुत्र जयंत पाटील आणि सांगलीमध्ये वसंतदादांची पुढची पिढी प्रकाश बापू पाटील, मदन पाटील हे आपापलं वर्चस्व अबाधित ठेवून कामाला लागले. दुसरीकडे विस्थापित म्हणून पुढे आलेले नेते सुद्धा प्रस्थापित व्हायला लागले. यातली प्रमुख नावं होती पतंगराव कदम आणि RR Patil. अगदी 2000 नंतरच्या प्रस्थापित नेत्यांची एक फळी जिल्ह्याच्या राजकारणात पक्की झाली. तासगावमध्ये RR Patil, इस्लामपूरमध्ये जयंत पाटील, सांगलीमध्ये वसंतदादांचं घराणं, पलूस कडेगावमध्ये पतंगराव कदमांचं घराणं, अशी ही घराणी. आता ही प्रस्थापित घराणी जे करतील तेच जिल्ह्याचं राजकारण झालं. म्हणजे या लोकांच्या कमी अधिक प्रमाणात स्वतःच्या संस्था होत्या, पण झेडपीचे उमेदवार, जिल्हा बँकेचं राजकारण अशा गोष्टी एकमेकांच्या सोयीतनच ही घराणी करायची. वरकरणी यांच्यामध्ये मतभेद होते. म्हणजे कसं, आबांचं पतंगराव कदमांसोबत पटायचं नाही, जयंत पाटलांचं दादा घराण्यासोबत पटायचं नाही. पण याचा अर्थ तिसऱ्या कोणत्या राजकारण्याला स्कोप मिळेल असं राजकारण होत नव्हतं. वेळ येताच आपापल्या सोयीचा निर्णयही प्रस्थापित घराणी एकमेकांसाठी घेत होती. अर्थात अशा राजकारणात एक स्पेस असते ती विरोधाची, विस्थापितांच्या राजकारणाची. आता हे विस्थापितांचं राजकारण समजून घेऊयात. थोडक्यात दुसरी बाजू समजून घेऊ. त्यासाठी एक एक उदाहरणच पाहूयात. पहिलं उदाहरण ते म्हणजे आताचं प्रमुख नाव असलेले गोपीचंद पडळकर. खरं तर पडळकर हे जातीचं राजकारण करतात असं म्हटलं जातं. मराठा विरुद्ध धनगर असा भेद ते करत असल्याची टीका होते. पण आराराबा, पतंगराव, जयंत पाटील, दादा घराणं अशा लोकांनी कोणत्या धनगर समाजाच्या नेत्याला मोठं केलं, त्याला जिल्ह्याच्या राजकारणात बळ दिलं, हा प्रश्न पडतो. जिल्ह्यात धनगर समाजाची संख्या मोठी, स्वकर्तृत्वावर पुढे आलेले अण्णा डांगे, शिवाजीराव शेंडगे हे वगळता मराठा सोडून इतर समाजाचा एकही नेता या जिल्ह्यामध्ये मोठा काही होऊ शकला नाही. ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागते. पण तो मोठा झाला नाही यापेक्षा या प्रस्थापित मराठा राजकारण्यांनी इतर समाजाचे नेते मोठे होऊ दिले नाहीत, ही कडू वाटणारी टीका पचवावीच लागते. जे काही नेते अपवादात्मक परिस्थितीत समोर आले त्या नेत्यांचं राजकारण संपवण्याचं क्रेडिट सुद्धा प्रस्थापित नेत्यांना द्यावं लागतं. दुसरीकडे येतात ते सदाभाऊ खोत. वाळवा तालुक्याचं राजकारण म्हणजे पाटलांच्या भावकीचं राजकारण. अगदी आजही राजाराम बापू कारखान्याचे संचालक मंडळ पाहिलं तर 23 संचालकांपैकी 12 जणांची आडनावं ही पाटील आहेत. कधी काळी हीच संख्या पैकीच्या पैकी पाटलांचीच असायची, ही वस्तुस्थिती. या भागातनं भावकी गावकी सोडून राजकारणात येणं मात्र अशक्य.
अशाच भागातनं वाडीतले खोत पुढे येतात. अर्थात या संघर्षाची दखल आपल्याला डावं उजवं सोडून घ्यावीच लागते. तिसरीकडे येतात ते सुरेश खाडे. अगदी जातच सांगायची तर सुरेश खाडे चांभार समाजातनं येणारे. त्यांचे बंधू अशोक खाडे हे उद्योगपती. मग त्यातूनच आर्थिक पातळीवर सेटल झाल्यानंतर सुरेश खाडे राजकारणात आले. पण कुठनं तर तासगाव कवठे महांकाळ या खुल्या मतदारसंघातनं नाही. त्यांचं गाव जरी या मतदारसंघात असलं तरी राजकारणात येण्यासाठी त्यांना शेजारचा जत हा राखीव मतदारसंघ शोधावा लागला. तो खुला झाल्यानंतर मिरजेच्या राखीव मतदारसंघात ते गेल्याचं पाहायला मिळालं. सांगण्याचा अर्थ इतकाच आहे की प्रस्थापितांच्या राजकारणातला हा स्कोप शोधून या नेत्यांनी आपलं राजकारण जमवलं. महाडिक हे कोल्हापूरच्या राजकारणातलं मोठं नाव, पण त्यांची भावकी असणारे पेठ नाक्यावरचे महाडिक गेल्या 2 पिढ्यांपासून राजकीय संघर्षच करतात. जयंत पाटलांना आव्हान देतात. संभाजी पवार यांनी दादा घराण्याला आव्हान देत आपलं अस्तित्व ठेवलंय. समित कदम यांच्या मागे ना भावकी आहे ना गावकी आहे, पण हे नाव आज राजकारणात दखलपात्र होताना दिसतं. आता या टीमचं नेतृत्व करणारे चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटलांच्या मागे ना साखर कारखाने ना पाटलांची टिपिकल भावकी होती. या भागातले जे मराठे विस्थापित म्हणून गणले जातात, ज्यांची एकरात शेती नव्हती अशा घरातनं ते येणारे. त्यांचे वडील मुंबईमध्ये गिरणी कामगार, तिथनं विद्यार्थी चळवळ आणि अभाविप. या चंद्रकांत पाटलांना कोल्हापुरातनं गावातनं राजकारण करायचं असतं तर प्रस्थापित मराठ्यांनी त्यांची डाळ शिजून दिली नसती. थोडक्यात सांगायचं तर इथं विस्थापितांच्या यादीत जसा इतर जातीय समाज आहे तसाच तो विस्थापित मराठा देखील आहे. परंपरागत मोठं कुटुंब, शेती, संस्था असणारी कुटुंबच या राजकारणातनं मोठी झाली. या मुळाशी आहे ते गावकी भावकी, पाटीलकी अशा राजकारणाचं त्रांगडं. मुळात संस्थात्मक राजकारणातनं काही घराणी पुढे आली, प्रस्थापित झाली. यातही पंचक्रोशीत जे गाव मोठं, ज्या गावची भावकी मोठी, त्या घराण्यातनं असं नेतृत्व पुढे येताना दिसलं. सांगलीच्या जवळ असणारं पद्माळे, इस्लामपूरच्या जवळ असणारं कासेगाव ही त्यातली काही उदाहरणं. ही गावं पंचक्रोशीत मोठी, इथल्या पाटलांच्या भावक्या मोठ्या, त्यामुळे राजकारणात जाण्यासाठीचा जो प्राथमिक संघर्ष असतो तो इथल्या नेतृत्वासाठी सोपा ठरत गेला. पण या राजकारणात छोट्या गावचे, दुसऱ्या भावक्यांचे, दुसऱ्या जातीचं राजकारण उभा राहू शकलं नाही. हे नेमकं कसं ते समजून घेता येईल. तर दिलीप पाटील हे जयंत पाटलांचे सहकारी. ते सांगलीतल्या सभेत बोलताना पडळकरांना उद्देशून म्हणाले की पोरं पाठवणार होतो, उचलणार होतो. या भाषेत इथलं खरं राजकारण लपलेलं आहे. ज्यांची गावं मोठी आणि ज्यांच्या भावक्या मोठ्या त्यांचं मोठं होणं सोपं होत गेलं. अर्थात या नरेटिव्हमध्ये गोपीचंद पडळकरांना गोप्या म्हणणं सोपं होत गेलं, पण जयंत पाटलांचा उल्लेख जयंत्या करताच प्रश्न विचारले जाऊ लागले.
गोपीचंद यांना शेठ म्हणणं हास्यास्पद केलं जातं, पण त्याचवेळी प्रस्थापित राजकारण्यांच्या नावामागे आपोआप साहेब ही बिरुदावली चिटकवली जाते. असो, तर गावकी भावकी आणि पाटीलकी या राजकीय प्रभावासाठी आणि नरेटिव्हसाठी कशा प्रकारे महत्वाची ठरत गेली हा सांगण्याचा मुद्दा. पर्यायानं या समांतर एक राजकारण वेळोवेळी आकारास येत गेलं. त्यातूनच पतंगराव कदम, RR Patil यांच्यासारखे नेते हे पुढे आले, पण ते सुद्धा प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावूनच प्रस्थापित झाले. अण्णा डांगे, शेंडगे यांच्यासारखे नेते सुद्धा आले, पण या राजकारणात या नेत्यांना वेळ मिळाला नाही आणि त्यांचा पद्धतशीर कार्यक्रमच करण्यात आला. त्यामुळेच हा संघर्ष फक्त पडळकर विरुद्ध जयंत पाटील असा पाहून चालत नाही. प्रस्थापित घराण्यांमध्ये कितीही वाद असला तरी सुद्धा ही घराणी तिसरा विस्थापित तयार होऊ नये याची काळजी घेत राजकारण रेटताना दिसतात. संस्था, झेडपी, पंचायत समिती या सगळ्या ठिकाणी आपलीच लोक कशी येतील, ती ठराविकच कशी असतील याची काळजी घेतात. साहजिकच दरवेळी समांतर पातळीवरती हा विस्थापित राजकारणाचा आवाज उठत राहतो. यावेळचं वेगळेपण म्हणजे विस्थापित राजकारण्यांच्या या फोर्सकडे कधी नव्हे तो मिळालेला सत्तेचा बॅकबोन आहे, तर प्रस्थापित सत्तेशिवाय मैदानात आहेत. आता खरं सांगायचं तर विस्थापितांचं हे आव्हान आता प्रस्थापितांनी पचवण्याचं शिकलं पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, राजकीय घडामोडींसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.